जय शिवराय मी पांडुरंग कदम आपल्या सर्वांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठ्यांना विनंती केलेली आहे की वीस तारखेला आंतरवादी सराटीवरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी मराठ्यांची पायी दिंडी या ठिकाणी आरक्षणासाठी निघणार आहे तर या दिंडीच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आम्ही गावोगाव फिरत आहोत आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत कोणत्या ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत काही हराम खोलावला आम्हाला या ठिकाणी म्हणतायत गोप्यासारख्या गोपीचंद पडळकर उर्फ गोप्या या ठिकाणी तू मराठ्यांना म्हणायला की तुमचा बाप या ठिकाणी छगन भुजबळ आहे तर गोप्या तुला या ठिकाणी ओपन चॅलेंज करतो हरामखोर अवलात मराठ्यांचा बाप एकच आहे आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हरामखोर अवलात तुला सवय बाप बदलण्याची गोप्या तुला तुला सवय असन या ठिकाणी बाप बदलण्याची आम्ही जातीवंत या ठिकाणी मराठी आहोत आम्ही गरीब जरी असलो तर या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी आहोत हरामखोर अवलात तुला या ठिकाणी बाप बदलण्याची सवय आहे तुला लाज वाटायला पाहिजे या ठिकाणी त्या प्रकारचं वक्तव्य करताना गोपीचंद पडळकर तुला तुला पुन्हा एकदा या ठिकाणी ओपन आहे तू आमचे एवढे जरी या निर्वाडीचे जरी मराठी आले ना तू पळून जाशील तू लक्षात आलं का पुन्हा म्हणून तुम्हाला मला बुटा आणले आपला तुला भूटा नव्हते हाणायला पाहिजे तुला काठेन आणायला पाहिजे होतं त्या दिवशी लक्षात आलं का बुटा आणणारे कोण होते त्यांचं आम्ही समर्थन करत नाही ते कोण होते ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला त्याबद्दल माहिती नाही परंतु त्यांनी फक्त बुटा आणले त्यांनी तुला काटेने या ठिकाणी आणायला पाहिजे होतं ती तुझी लायकी इतक्या दिवस या ठिकाणी आम्ही बोलणं मुद्दा म्हणून टाळलं परंतु या ठिकाणी तुम्ही जरा अवकाश या ठिकाणी वाढवत आहे तुझी अवकात काय तो बाप कोण आहे तुझे बाप किती आहेत हे आमच्या सगळ्या ठिकाणी मराठ्यांना माहिती आहे की तुझे बाप किती आहेत आणि तुझा बाप नेमका कोण आहे आणि तुझा बाप नेमका तुला का गप बसत म्हणजे तुझा बाप तू किती जरी भोकला तरी तो बाप का गपची बसतो हे सुद्धा या ठिकाणी आम्हाला माहिती आहे आणि तू त्या बापाच्या आदेशाहूनच या ठिकाणी मराठ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी भुंकण्याचं काम करतोय आणि दुसरी महत्वाची गोष्ट का का। ओ, तू काय म्हणायला लागला की या ठिकाणी मराठ्यांनी समजून घ्या मनोजरंगे पाटलाच्या पाठीमाग चिपड्या तू सांगूच नको आम्हाला तू चिपडा आहेस बिलकुल सांगायचं नाही आम्ही आहोत आपण आहोत मनोज जरंगेबाडी तुम्हाला आग आहे बडोजरंगेबाडी तुम्हाला आग आहे बडो गावागावातले सुज्ञ तज्ज्ञ हुशार गोरगरीब मराठे आणि ते सर्वजण ये ये भुल भुल या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत तू कितीही बुळबुळ केली मग आता मनोज जरांगे पाटील चुलू का तुम्ही दिला का तो काय खरंय तू आज ह्या पक्षात उद्या त्या पक्षाचा परवा पर त्या पक्षात तो हजार पक्ष बदलणारा या ठिकाणी माणूस आहेत आणि तू काय आम्हाला न्याय देणार आहेस आणि तू ही काय भाषा करायला तू की मराठ्यांनी आता समजून घ्यावं मनोज जरांगे पाटलांच्या यांच्या पाठीमागं उभं राहू नये नाहीतर या ठिकाणी तुम्हाला पुढे परिणामाला भोगावं म्हणजे सामोरं जावं लागेल तू कोणत्या परिणामाबद्दल बोलायला तू आम्ही मराठा आहोत आणि आम्ही आतापर्यंत मराठा समाजातील बांधव सर्व समाजातील बांधवासोबत या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहत आहोत आणि आतापर्यंत राहत आलेला आहोत आम्ही आतापर्यंत कोणालाही त्रास दिला नाही आणि यापुढे भविष्यात कोणाला सुद्धा त्रास देणार नाही तुला काय वाटायला लागलं तुला असं वाटायला लागलं की इतर समाजातील बांधव आमच्या अंगावर सोडणार आहेस काय तू तुला तुया तु या बोलण्यात नेमकं तेच दिसत होतं पण ते कदापिही शक्य होणार नाही कारण या मराठा समाजाने इतर समाजाला या ठिकाणी आतापर्यंत सांभाळलेला आहे तर इतर समाजातील बांधव सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाला या ठिकाणी समजून घेतील आम्ही आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी या ठिकाणी लढत आहोत आणि तू काय भाषा करायला लागला की आमची पण इच्छा आहे मराठ्यांना आरक्षण भेटावं हो। परंतु या ठिकाणी ओबीसी मधून घेऊ देणार नाही तो तुला सांगू इच्छितो आम्ही आरक्षण ओबीसी मधूनच घेणार लक्षात झालं का आरक्षण घेणार ओबीसी मधूनच घेणार आमच्या कुंबी कुंबी नोंदी सापडलेल्या चोपन्न लाख नोंदी आहेत आम्ही शंभर टक्के या ठिकाणी आरक्षणामध्ये बसलेला आहोत आणि तू कोण चिपडा तू सांगणारा की या ठिकाणी शिंदे समिती बरखास्त करा म्हणणारा तू चिपडा कोण तू बिलकुल तू नाटक करायचं नाही सध्या तुला या ठिकाणी गोडीच्याच भाषेत सांगतोय वेळ प्रसंगी तुला तुझ्याही पलीकडच्या भाषेमध्ये उत्तर देण्याची ताकद या ठिकाणी मराठा समाजामध्ये आहे त्यामुळे तू मराठा समाजाच्या बाबतीमध्ये बोलत असताना थोडंसं जपून बोलत जा केवळ काही कारणाने या ठिकाणी तुझ्याबद्दल व्हिडिओ बनवणं या ठिकाणी आम्ही टाळलं होतं परंतु यापुढे याही पलीकडच्या भाषेमध्ये या ठिकाणी तुझ्या बाबतीमध्ये व्हिडिओ बनवला जाईल तुला काय करायचं तर या ठिकाणी तू करू शकतो मी परभणी जिल्ह्यामधून पांडुरंग कदम या ठिकाणी बोलतोय आणि या ठिकाणी परभणी जिल्हा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील मराठी या ठिकाणी माझं माझं जय जी जाऊ जय शिवराज एक मराठा छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की